नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं चिंचाळे मैदान पार पडतंय खरसुंडी फाटीवरती आणि एक जबरदस्त लढत आपल्याला सेमीफायनल 8 मध्ये पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये फायनलचा गुलाल घेतलाय घोटकरांच्या सर्जन आणि सोबत पाहिला कारुंडेचा चिक्या. तर नाना आहेत आपल्या समेत, नानांची मुलाखत घेऊया थोडक्यामध्ये. नाना, काय आनंद आहे आजचा, कसं नियोजन करण्यात आले?
नियोजन आमचं ताईच्या मैदानाला यायचं हे जेव्हा मैदान कॅन्सल झालं होतं तेव्हा पण आमचं ठरलं होतं. त्यानंतर जेव्हा मैदान डिक्लेअर झालं त्यानंतर चाचा असतील, अरुण असेल, जगदीश असेल, याही नियोजन केलं होतं. आणि आम्हाला आज खरोखर ताईंचा सरता अभिमान वाटतो की एक लेडीज काय करू शकते हे आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये दाखवून दिलेलं आहे. तसं ताईंनी आज सुंदर मैदान केलं आणि त्याबद्दल मी ताईंच्या खरोखर शतशरणी आभारी आहे.
मला माहित नव्हता आजचा पायरा. त्या दिवशी अरुणदादा, जगदीश दादा, आपले बबलू चाचा पेडगाव मैदानावरती चर्चा चाललेली त्यांची चिक्याची, तर चिक्यानं गुलाल झाल्यानंतर आलेली थोडी शंका तेव्हाच वाटलेली की पायरा नक्कीच लवकरच ही जोडी दिसेल. त्याविषयी काय सांगितलं?
नाही, ही जोडी आमची या मैदानात पळवायची हे आमचं ठरलेलंच होतं.
हा बर
चाच्याचं, अरुणचं आणि जगदीशचं हे नियोजन अगोदर ठरलं होतं.
बर. एक चिक्याचं पण एक बऱ्याच दिवसानंतर कमबॅक झालं.
हो, चिक्याच्या पण मागच्या मैदानाला ते मोरगाव केसरीला ज्या टायमाला मार लागला होता चिक्याला आणि सर्जाला, त्या टायमापासून चिक्या पण थोडासा आरामावरच होता.
बर.
आणि आता चिक्याने दोन्ही टाइम बिनजोडला आणि आज चांगला कमबॅक केला.
जेव्हा जेव्हा ही जोडी पाहिले त्यावेळेस काहीतरी म्हणजे वेगळं दाखवते ही जोडी. एक पळाच्या मार्फत बरीचशी बैल तुम्ही घडवलेत, काय वेगळे पण जाणवतं आणि यासारखी तू कुठली जोडी पूर्वीची वाटते तुम्हाला?
आता या सगळ्यासारखी आमची सर्जा तेजाची जोडी पळायची, तर आम्हाला त्या जोडी वाटते की ही जोडी सेम तशीच पळते म्हणून.
बर. एक कोहिनूर हिरा लाभलाय तुम्हाला, त्याविषयी काय सांगाल बबलू चाचा?
तर कोहिनूर हिरा म्हणजे आमचा भाऊच आहे तो.
हा,
आम्ही आलो इकडे आणि चाच्याकडे कधी आलो नाही असं झालं नाही. चाचा मुंबईला आलाय ना आमच्याकडे कधी आला नाही असं झालं नाही. त्याच्यामुळे ते आता आमचं ते त्रिकूट, जसं आमचं त्रिकूट होतं तिघांचं, जगदीशचं, माझं, अरुणचं, तर त्याच्यामध्ये आता चाच्याची आम्हाला नवीन साथ भेटले.
बर बर.
चाचा, काय सांगशील आजच्या जोडीबद्दल?
गाड्या एक नंबर पाहिली आज.
हा, तर चाचा, गाडीला स्पीड भरपूर लागलं होतं का तर गटाला जी स्पीड लागलं होतं त्यापेक्षा आज सेमीला जास्त सेमी लागलं गाडी.
हो, भरपूर पेड लागली गाडी. हो, आता हो जास्त पाहिले आता शिमला गाडी.
काका, जी गाडीनं मागच्या मैदानात बी एक नंबर केला होता का अंधारा पडला होता आणि तीच जोडी आज आपल्याला बघायला भेटली.
कारण कसं आहे माहितीये का, ही जोडी आहे ना ही एकसारखी गटून पळते आणि एकाच मातेची जोडी असल्या कारणामुळं ही जोडी चांगली पळते आणि तिचा चाच्याला फुल जजमेंट आहे की आपण गुलाल घेऊ म्हणून त्या हिशोबाने आम्ही नियोजन करतो.
चाचा, सेमीफायनल 8 मध्ये बऱ्यापैकी अटीतटीची चांगली लढत होती, त्याविषयी काय सांगाल? मनामध्ये काय चाललेलं वगैरे, ड्रायव्हिंग करताना काय चाललं?
काय नाही, मनामध्ये मला अरुण शेट्टी मला म्हणले कसं होईल हॉटेल काय होते, तर म्हणले काय अडचण नाही आपल्याला लागणार मशान. आधी मी सांगितलं होतं तसं.
बर.
हो.
आणि जे नाना मगाशी म्हटले तसे कॉन्फिडन्स देतात, तो किती महत्वाचा आहे ड्रायव्हरला खास करून?
हो आहे पहिला पण
कारण एक म्हणतात ना, तुम्हाला एक्सपिरियन्स तर आहे भरपूर ड्रायव्हिंग क्षेत्रात, पण मानसिक सपोर्ट जो मिळतो तो किती महत्वाचा आहे?
सपोर्ट तर महत्वाचाच आहे आपल्याला.
बर नाना, किती प्रेक्षक येऊन गेले सकाळपासून?
बरेच जण.
बरेच मेंबर्स येऊन जातात.
बरेच जण आहेत.
काय सांगाल त्या प्रेमाविषयी, काय सांगाल?
आता हे आम्हाला जे जनतेने सर्जाला जे प्रेम दिलेलं आहे त्याचा जो आशीर्वाद आम्हाला गुलाला रूपी भेटतोय.
आणि मोठ्या सर्जाचा पण आशीर्वाद आहे 100.
ना, मोठ्या सर्जाचा तर आहेच ना, तो आमचा आधारस्तंभच आहे ना.
बर बर.
मित्रांनो, खरोखरच म्हणजे हा जोडीचं तेवढं कौतुक तेवढं कमी आहे का तर बबलू चाचा जेव्हा गाडी पळत होती तेव्हा सर्वजण बघितलं की काय चाललेलं, पण बबलू चाचा एकच ध्यान होतं, गाडी आपल्याला वर पोहोचवायची आणि ती बबलू चाचानं करून दाखवलं की अतितटीची लढत होती आणि ती खरोखर सेमी असा सगळा फायनलचा सेमी सारखा होता. काय बबलू चाचा खाली जाताना नियोजन होतं, कसं 2 नंबर फाटीला गाडी होती?
काय नाही, मला ते अंदाज आहे ना पहिल्यांदा हाणतोय, मग म्हणले आपला अंदाज आहे की खाली एक उडी निघाली की काय विषय नाही.
सुट्टी होताना कसं प्रेशर होतं का तर?
काय नाही आलं काय प्रेशर आपल्याला नाही, आपण हाणतोय, आपला अंदाज होता.
काय नाही, फक्त वर गाडी पोहोचवायची आहे.
हो, हो, पोचवायचं.
नाना, यापूर्वीचा काय इतिहास राहिला जोडीचा, म्हणजे किती मैदान झालेत आणि कुठली कुठली?
ज्या ज्या मैदानाला चिक्या आणि सर्जा पळाले त्या त्या मैदानाला आम्ही गुलालात राहिलो.
बर, कोणती कोणती मैदान झाली यांची?
आता मैदानं बरीच झाल्यात, आता काय तेवढी लक्षात राहत नाही.
हा, बर बर, बरीचशी मैदान झाले तुम्ही.
बरीचशी बरीचशी.
बर बर बर. आता कसं पुढचं नियोजन कसं असेल काय?
आता नियोजन करतील ना, अरुण आहे, जगू आहे, जगदीश आहे, चाचा आहे, ते नियोजन करतील आता.
बर. मध्यंतरीचा काळ जरा वेगळा होता, पण आता कसं वातावरण आहे सर?
हे बघा, आता आई एकविरेच्या कृपेने मध्यंतरीचा काळ वाईट होता, तो सगळा काय आता आमचं परत पूर्वरूपावर सुरळीत झालेला आहे. आणि मी मध्यंतरीच सांगितलेलं आहे की त्या विषयावरती आता पडदा पडलेला आहे, तर त्यामुळे तो विषय आता काय सारखा सारखा घेण्यात काय अर्थ नाही. बघा, आता ते स्वतः इथं आलेले आहेत आणि आम्ही परत मैदानात भावाभावासारखे फिरतो.
बर, हेच पाहिजे बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी कौटुंबिक संबंध पण जपून राहिलं तरच शक्य आहे.
नाही नाही, हा जो आमचा जो सगळा विषय झाला तो कौटुंबिक संबंधातूनच झाला. आज आमची असलेली 25 वर्षाची मैत्री होती, आज बबलू चाचांची आणि आमची 2 वर्षाची मैत्री आहे, त्या सगळ्या ह्याच्यातून आज आम्हाला ते फळ भेटलं.
बर, आता भवितव्यामध्ये कसं नियोजन असेल सर्जाचं?
आहेत ना, चाचा आहेत, अरुण आहे, जगदीश आहे, ते करतील. आपल्याला फक्त सांगितलं निघायचंय का आपण आपली कामं सोडायची आणि निघायचं.
हा,
आज 500 किलोमीटरवरती आलोय आम्ही इथं, रात्री चाच्याच्या इथं थांबलो.
चाचांच्या इथं होतं काय? बर.
2 वर्षा मैत्री चाचाची आणि तुमची खरोखर झाली आणि खरोखर म्हणजे एक गाठ जे परमेश्वर जसं नशिबात येतं तसं बबलू चाचा आलं आणि खरोखर म्हणजे जे बबलू चाचा कसं वाटतं ड्रायव्हिंग
चाच्याच्या ड्रायव्हिंग आमचा कधीच शंका नाही. आणि जर त्यातूनही तरी कधी आमचं 19-20 कधी झालेलं आहे, पण त्या चाच्याला सांगतो काय जो जिताव सिकंदर, सोडून द्यायचं, नव्याने परत मागे लागतो आम्ही दुसऱ्या दिवशी.
म्हणजे हार हार जीत आगे देखते.
हे बघा, ज्याला जितेचा आनंद साजरी करायची ताकद आहे ना, त्यांनी हार पचवायची पण ताकद ठेवावी, तोच खरा आहे यातला क्षेत्रातला खिलाडी. आता आपणच जिंकलो पाहिजे असं नाही ना, इथं हजारो नंदी कशासाठी आहेत? कोणाला तरी स्टार चांगला असतंच ना जिकासाठी.
मैदान कसं संपन्न होत आहे?
मैदान आधी व्यवस्थित आणि सुंदर संपन्न झालेलं आहे.
पहिलंच पर्व आहे त्यांचं, उर्मिला ताईंचं.
पहिलंच पर्व आणि एवढं सुंदर नियोजन केलं, म्हणजे कालपासूनचं नियोजन आणि आतापर्यंत नियोजन ते एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
बर, धन्यवाद आपला मोलाचा वेळ दिल्याबद्दल आणि सर्व प्रेक्षकांचं प्रेम आहे त्यामुळेच एवढ्या कन्सिस्टन्सली आपला सर्जा आणि चिक्या पोहतो म्हणावं लागेल. धन्यवाद.